नुसतं परतत आहे आता मस्त पैकी.
अरे तुला खावायचं नाही, मसाला बघ किती तिखट आहे.
हा.
ते आता याच्यात टमाटर टाकल्याने मग चवदार होतय. आणि एक मग एक दोन पाहुणे एक भाकर चुलीला एक त्याच्या खाली लावली, येशीला वगुळ येतोय.
बर चालतंय. हम्म. मी गामा गुम झालो इकडं दुराने.
हा ना,
आपल्या व्हिडिओला नक्की शेअर करा मित्रांनो.
लगेच भाकरी टाकायच बसायचे आता.
भाकरी कडक कडक झाली, करकर आवाज येतो. हे बघा आता मित्रांनो, ताईला चिकन आणून दिलंय आणि इथं चूल बी पेटवायचं काम चाललंय. हाय फॅमिली म्हणा, हाय फॅमिली.
नाही पदर डोक्यावर नाही काय.
किचन मध्ये दोन आणि हॉल मध्ये दोन हे काढायच्यात. नगर हायवे इथं समोर, हो का, गाड्या चाललेल्या दिसतात. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे gavran Raya. तर आज आपण बाहेर बाहेर कुठं न जाता आपण मी फक्त रूमवरून मम्मीकडे चाललोय. आपण वाघोलीतून रांजणगावला चाललेलो आहे. तर आज एक खास रेसिपी आहे तुमच्यासाठी चुलीवरची, आणि त्यातली त्यात आपल्याला शेडचं जे बांधकाम चालू आहे आपल्या जागेतलं त्याची पण पाहणी करायची, कुठपर्यंत काम आलंय, कोब्याचं काम चालू होतं, परत सिमेंटाच्या वगैरे गोण्या येऊन पडले होते, त्याच्याविषयी आपण माहिती घ्यायला चाललोय. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो फायनली आपण आलोय जागेकडं. इकडं मागच्या साईडला कॅनल आहे, इकडं तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आणि पोल्ट्री फार्म वगैरे इथं, आणि या साईडला शेडचं काम चालू आहे. आलंय उरकत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेडचं काम होताना पण व्हिडिओ काढले होते मी, पण ते व्हिडिओ डिलीट झाले काही कारणानिमित्त, दुसऱ्या मोबाईलमध्ये, तो साध्या मोबाईलमध्ये होते. तर आज आपण ही डसबीस येऊन पडली दिसत असेल तुम्हाला, मी तुम्हाला जवळून दाखवतो. ही डसबीस येऊन पडली आणि इथं त्या दिवशी सापाची लय मोठी कातीन होती, ते जाऊन द्या. तर एकदम निसर्गरम्य वातावरण, पहिल्यांदा हे वातावरण बघा सगळं. आता लाईव्हला जेवढे असते तेवढ्यांना तर माहिती आहे, एकदम मस्त. हे सरळ हा रोड आणि इथं मी गाडी लावली आहे आता जस्ट, आणि इकडं सरळ नगर हायवे या बिल्डिंगच्या पलीकडच्या साईडला. तर इथं आता चुलीवरचा कार्यक्रम चालू आहे. आणि इथं मी उन्हाळ्यात त्या लिंबाच्या झाडाला पाणी घातलं पण वाचला तसा. हे बघा इथं लिंब आलाय आणि इथून उभा असा या बिल्डिंगच्या समोरून असा रोड चाललाय सरळ वर. प्लॉटिंग आहे, इथे एक गुंठा घेतलेला आम्ही. पाणी बिनी पाईपाचं काम चालू आहे. इकडं मम्मी बसली बघा. चूल खाली होती तर वर मांडली पावसामुळं, आणि कोब्याचं काम चालू आहे, ते आता आज उद्या कोब्याचं काम करून घेणार आहे. तर शेड बीड मस्त आहे. तर चला, डसबीस आलेली इकडं, खडी पण आली, आतमध्ये सिमेंटाच्या गोण्या आल्यात. तर चला आपण हे बघा काळ्या कसा बसलाय.
इथं काळ्या बसला, इकडं गवत वगैरे. कोंबड्या कोंबड्या कुठे गेल्या ताई आपल्या?
तिकडे गेल्या सारा.
ओके, वळका नाही मला, मलाच गुरकाय लागले.
का रे?
ए काळू, पाणी बिनी. इकडं गवत वाढलंय. इथं कोंबड्या होत्या पहिल्या. ते बघा आता मित्रांनो, ताईला चिकन आणून दिलंय आणि इथं चूल बी पेटवायचं काम चाललंय. इकडं चिकन धुवून ठेवलंय याच्यात. आणि तुम्हाला ताई कसलं चिकन करणार आहे आज चुलीवरच?
हो, चुलीवरच करते ना बाळा.
मग त्याला मसाला पिसाला वाटण बिटन
वाटण काही नाही आज, आता हे साधं वाटण आहे आज.
अं, किती मिनिटात शिजन मग?
ही दहा मिनिटात शिजणार ना. कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर.
पुढल्या वेळेस हळदी मिठाचं मास बनव ना.
बनवीन ना.
म्हातारे आली बघा तिकडं, म्हातारे आमची चुलती.
बाई घालन. हे बघ किती भारी होईन आता.
काय मीठ टाकलं का?
हा, मीठ टाकलंय हो.
तसं मित्रांनो बकऱ्याच्या वाडव असते तसंच परताय टाकले डायरेक्ट. मीठ लावून आणि कांदा परतून फक्त परताय घातलंय काय तू?
हा.
आमची आजीबाई आली. हाय फॅमिली म्हणा, हाय फॅमिली.
नाही पदर डोक्यावर नाही काय.
या जेवाय म्हणा, मटण खायला या. इथं फुल आता चुलीवरच, म्हणजे ताई आता जेव्हा आली इकडे तशी चुलीवरच बनवते.
हा, त्याला तो वासराचा लय राग.
का तो बाप बांधले नाही तर
असं फक्त याला आहे ना चुली वापरून दिलंय आणि अजिबात मसाला बिसाला काय नाही टाकलेला. कोथिंबीर परत कांदा आणि लसूण टाकला आणि परताय ठेवलंय. आता काय पा ते ताट ठेवणार का त्याच्यात?
हा, ठेवू का पाणी गरम करा.
ठेव की मग.
उलसा तिखट टाकून दे ना. बर, ते आता याच्यात टमाटर टाकल्याने मग चवदार होतय.
बाई चार बापा करून घेता.
मला ना तेल नाही हो, किती तेल सुटलंय बघ.
मला जास्त तेल नाही आवडत ना.
लय तेल सुटलं, बरं झालं तेल नाही टाकलेलं.
हा, आता काय टाकणार?
मसाला टाकतो ना घरी कुठल्याला डंक्यावरचा. इकडचा मसाला नाही आवडत आपल्याला.
हे बघा देशी जुगाड,
तिखट.
चमचा पाहिला का कसला तिखट कर चांगलं झणझणीत.
अरे तुला खावायचं नाही, मसाला बघ किती तिखट आहे.
हा धनगरी मसाला आहे मित्रांनो ह्यो, कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. आणि एकदम साध्या आणि सोप्या भाषेत, नाही वाटाण चाटाण काहीच नाही आपल्याकडे नाही पण, आणि फक्त एकाच मसाल्यात आपण काय बाकीचं मसाला नाही टाकलं, काय नाही टाकलं, एकदम झणझणीत वास तर असा सुटलाय चुलीवरचा आहे. आता पावसामुळं मला हे बघा याच्यात नुसतं परतत आहे आता मस्त पैकी, अंगच पाणी सुटणार याला. आता
वाटण्याला काय लागतं दुसऱ्या वेळेस मास घेऊन ये.
मासं बनवणार का पुढल्या वेळेस?
हम्म.
बर बर चालतंय.
तिथं काय तुम्हाला घरात करता नाही तर ते मा लोक दुसऱ्या वर्षाने किलोभर मास आण.
हम्म मग फ्राय करणार का भाजी करणार?
हा, काय फ्राय करीन, काय याची भाजी करीन, मुंडकी वायली करीन. हो, मुंडक्याचा रस्सा बनवीन आणि मधल्याच तुम्हाला तळून देईन.
बर बर चाल. हा
कसं खडखड वाजत होत त्या दिवशी मी मासं केलं तर.
आणि मग ते बकऱ्याच्या वाड्यावर असंच करायचं का लहानपणी तू?
हा,
मित्रांनो तरी म्हणलं एवढी टेस्ट कशी असायची, काय नाही चुलीवरच आहे सगळं. बघा चूल ठाणा टाणा पेटली, लाकडं लावल्यात.
आता माझा पप्पा खायचा ना, आम्ही मी अख्खाच मासा बनवून द्यायचे. मासा फाडायचा म्हणायचे तसलं फ्राय नको मला. मग मी मासा फाडायचे आणि चीच पाणी ते सगळं लसूण अद्रक ते सगळं उखळात टिचून पोटात भरायचा मसाला आणि द्यायचा त्याला सोडून.
हम्म
मोठी कढई आमची. जवळस पाणी गरम करायचं आणि थोडासा रस्सा भात.
शिजून द्यायचं का
हा. हो.
पाणी? आता हे गरम करायला टाकलं का?
हम्म, शिजाय पाहिजे ना उलसक.
हम्म झाली का भाजी? आता ही झाली भाजी, मग उकळी फुटली पाहिजे का आता याला?
झाले बस.
त्याला ती एक साईडने उकळी फुटायला लागली लगेच.
हम्म. ते तिकडून जास्त जाळ लागला ना, ते काय गॅस आहे काय चुलीचा आता हो, पाच मिनिटात त्याला उकळी येईन तर पटक्यास होईन.
हम्म
त्याला दिसते वास येतोय अरे.
उकळी फुटायला लागली म्हटला नाही का. आणि बसायला जागा नाही, जरा उकारलं इकडचं तिकडचं सगळं, त्याच्यामुळं आता मटण शिजतंय, आपलं चिकन आहे, चिकन शिजतंय. आणि ताई आता चुलीवर भाकरी बिकरी करीन. आणि इकडं काम चा राहिले अजून नाही का, या साईडला इकडं किचन बनवणार आहे. आणि या साईडला आता कामाचं कोळंबाचे जरा, या साईडला हॉल आहे. किचन मध्ये दोन आणि हॉलमध्ये दोन हे काढायच्यात. आणि बाहेरचं वातावरण तर तुम्ही पाहिलंच, इकडं मस्त असं कोंबड्यांचं शेड बीड आहे, पुढं मोकळं पटांगण आहे. आणि ताई काय गपचूप चिकन खायला लागली काय ते बी कळना. ए
मी खात नाही दादा, बघ की.
खरं का?
अरे येड्या, मी खात नाही, मला आवडत नाही आता चिकन.
आईला मला म्हणलं, मी म्हणलं हा शिजलंय शिजलंय ना.
बघ ना.
शिजलंय शिजलंय.
आळणी आहे का बघ ना. टाकू थोडी साखर.
हाय मापात आहे. काय
आ साखर टाकायची त्याला, मीठ.
नमक नको.
हा आता शिजला असेल ना, कवर ठेवायचं त्याला.
अरे पाणी बी आटलं तू. आट. एकदम घरच्या कालवानात झणझणीत
बघ ना किती भारी वास येतोय इकडं रानात. घरी काय रे कुकरला लावून इकडं लावून तिकडं लावून, मला तर काय पट.
शिजलंय काय?
हा हो तवर तवर आहे ना.
पाणी वतकीत आहे त्याच्यात.
आता कशाला तू एकटाच खाणार आहे ना दादा. आणि जीजी जीजीची तर बकरीच मटण आहे आज.
नको बकऱ्याचं खाऊन खाऊन कटाळा आला बकऱ्याचं मटण.
आज जीजीची जत्रा होती ना त्यांच्या भाऊजाची.
मित्रांनो बघा कसलं शिजलंय, पाणी सगळं आटलंय, एक नंबर वास यायला लागलाय. आता तोंडाला लय पाणी सुटलंय तुमच्या आधीच. आता काय भाकरी करणार आहे काय?
किती दोन भाकरी करू का रे? मला तर काय भूक नाही लय.
कर. मी गामा गुम झालो इकडं दुराने.
हा ना.
आपल्या व्हिडिओला नक्की शेअर करा मित्रांनो. दुराने हाल चालल्यात आता. लहानपणी दुराचं चालू होतं, आता काय चाललंय आता स्वयंपाक पाणी. लय दिवसांनी चुलीपाशी आलो. आपल्या जुन्या वाडवडिलांना ज्या आज्या असत्या त्यांना मोतीबिंदू फक्त ह्या दुरानेच झालेला आहे, लक्षात घ्या.
हम्म
मोतीबिंदू म्हणजे जाळी तयार होती बुबुळापाशी. आपण म्हणतो चुलीवरच चुलीवरच, ते पण लय घातकी, एवढं लक्षात ठेवा. बरं जाऊ दे आता, बाकीचा एन्जॉय करा, दाखवतो तुम्हाला.
चुलीवरच लय दूर. अरे हे दूर बी एका बाजूला काढायचंय आपल्याला, तसली चूल करायची म्हणजेच करायची नाही बा.
ती जळण भाकरी ताई.
अरे नुसती टर बाखर बाजन. मी खेडेगावची आहे का काय सिटीतली आहे? बघ कशी भाकर फुगली बघ इकून.
आयला मित्रांनो भाकर फुगली बरं का, हे बघा
हैया
मित्रांनो चुलीवरच अस्सल चिकन आणि म्हातारीने भाकरी आता मोडती देती. आपल्या का काय स्टँड नाही त्याच्यामुळं घ्या सांभाळून.
गाडग्यावर ठेवू रे ती गाडगे इकडं पाण्याचं.
नको राहू दे. योगा इकडं पाण्याला गाडगं दिलंय मित्रांनो, त्याच्यावर ठेवतो, राहू दे.
कुठून भांडी आणायची रानात?
लय पीस नको देऊ, पाहुण्यांना द्यायचे मला. मला रस्सा दे फक्त, रस्सा प्यायला, रस्सा प्यायला दे वत तिथं.
अरे तुझं पाहुणा तर येऊन दे बघा. थांब थांब थांब. हाय का गरम आहे?
हम्म
नाही गरम. आईच्या हात लय निबार.
पळीच नाही बास. चिकन इथं गाडग, ही भाकरी आणि चिकन रस्सा बिस्सा मस्त झणझणी झालाय. भाकरी ठेवतो गाडग्यावर आणि आता कांदा फोडतो नाही का.
कांदा फोडतो असा इटवर दिसत असं.
बस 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 बस.
मला कांदा फोडून आवडतो असा नाही का, चांगला आहे.
एक कांदा चांगला नाही वाटत का?
कांदा फोडून आवडतो, मी कापून कधी कांदा खात नाही. आणि खाली चिकन बिकन दिसत असेल, आता स्टँड नाही आपल्याकडं. आणि चला धावतो तुम्हाला आता कसं झालंय भाजी बिजी. ताई खाऊ का मग?
खा बाबा, आपण पाहुणं कधी यायचं आपल्या इथं खायला.
येते ना येते ना, व्हिडिओ बघितलाय आता पाहुण्यांनी, नक्की येते मित्रांनो.
अवश्य या पाहुण्यांनो आमच्या घरी जेवायला.
हा तवर आपल्या घराचं काम बी होतंय मित्रांनो.
हा, तुमच्या गावून बोलतात.
तर मी तुम्हाला टेस्ट सगळी कोण असतात लांबून लांबून येतात. आता मी तुम्हाला थोडं तुकडा घेऊन टेस्ट सांगतो मित्रांनो. शिजलंय मस्तपैकी, तुकडा पडायला लागलाय हे बघा. आणि तुम्हाला घ्या आधी एक घास, कुठे कॅमेरा, हा तुम्हाला एक घास आणि मी आता खाऊन सांगतो.
तुम्ही यायचं ना तेव्हा मी मस्त चिकन बनव.
मस्त झालाय. जे ह्याच्यावर चव नसते ना मित्रांनो गॅसवर, ती चुली वाजते. एक नंबर झालंय. तुम्ही पण अशीच मी सांगितले तशी पद्धतीने बनवा आणि खा, कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन रेसिपी पण आपण तयार करू नवीन नवीन.
त्या दिवशी
इथून पुढं आता याच रेसिपी असणार आहेत. तुमच्यासाठी एवढं काढून ठेवलंय. नक्की या गाडग्यातलं पाणी बिनी निवांतपैकी आणि आमच्या म्हातारीच्या हातचं, आणि कमेंट करून सांगा म्हातारीचं जेवण कसं झालंय ते.
अयो
तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या भागात एवढंच.
पाऊस आज लय उशीर.
मला नक्की कमेंट करून सांगा.